आज आपण बनवणार आहोत sarso sag किंवा सरसोच्या पानांची भाजी आणि एवढी छान लागते ना, मी पण पहिल्यांदा केली आणि मुलांनी एवढ्या पोळ्या खाल्ल्या ना यासोबत, म्हणजे एक ते दीड पोळी खाते माझा छोटा मुलगा, पण दोन ते तीन पोळ्या याने खाऊन घेतल्या. एवढी छान लागते गरमागरम खायला. तर कशी केली ते बघूया, चला पटकन रेसिपीकडे वळूया. तर इथे मी सरसोचे पानं घेतलेले आहे आणि पानं बघू शकता छान मोठे मोठे असतात याचे. तर हे आणून ठेवले शेतातून, माझ्या आईने दिले होते शेतातले तोडून. तर हे छान स्वच्छ धुतले आणि नंतर बघू शकता, तर याला दोन दिवस झाले त्यामुळे ते असे झालेले आहेत. तर यामधले जे पिवळे पानं आलेले आहेत ते मी नाही वापरणार, जे हिरवे वगैरे पानं आहेत ते मी इथे यूज करणार आहे. जर ते डंठलवर दिसते ना त्याची वाकं तुम्ही असे काढू शकता, त्याची वरचं जी लेअर असते ती, त्याने काय होईल की भाजी अजून चविष्ट होईल. तर अशा प्रकारे तुम्ही इथे काढू शकता. नंतर इथे छान असे सरसोचे जे पत्ते आहे ते छान असे जोडायचे आणि खूप असे बारीक बारीक कापून घ्यायचे. तर याचा साग जो आहे ना खूप छान लागतो, भाजी म्हणू शकतो. तर नक्की करून बघा आणि इतके सोप्या पद्धतीने सांगितले ना, आणि तुम्ही कुकरमध्ये न मांडता जर या पद्धतीने केली ना, खरंच थोडासा वेळ लागेल पण खायला इतकी चविष्ट लागते ना. मी पण पहिल्यांदाच केली पण खूप छान झाली होती. तर अशा प्रकारे पहिलेच याला बारीक बारीक कापून घ्यायचं, थोडंसंही जाडसर वगैरे कापायची गरज नाही, कारण की जर बारीक कापलं ना तर भाजी अजून लवकर अशी आपल्याला स्मॅश होते, शिजते पटकन बारीक बारीक कापलं तर. तर अशा प्रकारे मी पूर्ण जे आहे सरसोचे पत्ते ते सगळे कापून घेतले, नंतर एका ताटात काढून घेतलेले आहे. आता जेवढे आपण सरसोचे पत्ते घेतले होते तेवढीच त्याच्यापेक्षा अर्धी पालक घेणार आहोत आणि पालक जेवढी घेतली ना त्याच्यापेक्षा एक भाग मेथी घेणार आहोत, कारण की मेथी जास्त नाही घेतली, कारण की थोडीशी ती क कडसर असते त्यामुळे. तर इथे मी मेथी जी आहे कापून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता त्याच्या तीन भाग इथे आपल्याला घ्यायचा आहे, मेथीच्या तीन भाग, पत पालकचे पत्ते. तर याच्यामध्ये अजून एक भाजी टाकल्या जाते बथुआ म्हणून, तर ती मिळाली तर नक्की टाका, त्याने अजून चांगली टेस्ट येईल. आणि भाजी जेव्हा शिजत होती ना एवढी छान म्हणजे सुगंध येत होता. तर पालकलासुद्धा इथे चांगलं असं बारीक कापून घ्यायचं. तर ह्या मी स्वच्छ धुतलेल्या भाज्या आहेत, पहिलेच मी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कापून घेतल्या. कोणत्याही पालेभाज्या आधी स्वच्छ धुवायच्या, नंतर त्याला निवडून कापून घ्यायच्या बारीक, नाहीतर त्याच्यामधलं मिनरल्स जे पण असते जे आपल्याला मिळायचं असते ते सगळं वेस्टेज जाते. आता इथे लसणाच्या कळ्या आणि मस्त अद्रक घेतलं, एक एक दोन इंच चांगलं ठेचून घेतलेलं आहे. आता एका मोठ्या कढईमध्ये पाणी टाकलं, पाणी गरम झालं की त्यामध्ये आधी सरसोचे पानं टाकायचे जे आपण कापून घेतलेले होते.
नंतर टाकून घ्यायचे आहे पालक. तर मी इथे सरसोचे पत्ते जेवढे घेतले त्याच्यापेक्षा अर्धी पालक घेतली आणि पालकच्या एक पालक जेवढी घेतली आहे ना त्याचा एक भाग मी मेथी घेतलेली आहे. तर मेथी ही कमीच घ्यायची थोडीशी, कारण की ती थोडी कडू असते ना त्यामुळे. तर थोडेसे बथुआचे पानं मिळाले तर ते सुद्धा टाका, म्हणजे छान अशी टेस्ट येते. आता याच्यामध्ये जे आपण ठेचलेलं अद्रक आणि लसूण होतं ना ते एक चम्मच टाकणार आहोत, बाकीचं तडक्यामध्ये टाकायचं आहे. नंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या मोठे मोठे स्लाईस करून टाकले आणि चवीनुसार मीठ. तर इथे चवीनुसार नाही म्हणू शकत, थोडंसं कमीच टाकायचं, कारण की हे जे आहे भाजी, हा जो साग आहे तर हा उकळल्यानंतर अजून कमी होतो. आता झाकण लावायचं आणि याला छान अशी उकळी येऊ द्यायची. बघू शकता तरी मी इथे गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे आणि बघू शकता उकळी येऊन राहिलेली आहे, दिसत असेल तुम्हाला. तर एकदा पुन्हा मी याला मिक्स करून घेतलं. बघू शकता थोडीशी पहिलेपेक्षा कमी झालेली आहे, म्हणून म्हटलं मीठ थोडंसं कमीच टाकायचं, नाहीतर मग खारट होते. आणि यालासुद्धा चांगलं असं उकळी येऊ द्यायची. आता बघू शकता चांगली अशी उकळी आलेली आहे. तर याला पुन्हा एकदा मिक्स करून चांगलं चमच्यानेसुद्धा बघू शकता अशा प्रकारे करून घ्यायचं स्मॅश. आणि नंतर मग अशा प्रकारे डाळ घोटणीने चांगलं असं घोटून घ्यायचं. तर हे थोड्या थोड्या वेळाने असंच करत राहायचं आहे आपल्याला. या भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो. तर इथे मी गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवलेली आहे आणि मंद आचेवर चांगलं याला शिजू द्यायचं आहे. तर बघू शकता थोडंसं अजून शिजलेलं आहे आता. तर स्टार्टिंगला पाच ते सात मिनटं पहिल्यांदा उकळू द्यायचं चांगलं, नंतरच याला चांगलं असं डाळ घोटणीने स्मॅश करत जायचं थोड्या थोड्या वेळाने. तर अशा प्रकारे हे पंधरा ते पंधरा ते वीस मिनिट इथे मला लागलेले आहे नुसतं हे स्मॅश करत आणि थोडंसं याला वाफ देत देत. तर अशा प्रकारे याला असं घोटत राहायचं आणि वाफ देत राहायची, म्हणजे ती छान अशी शिजते. तोपर्यंत काय करू, आता थोडीशी शिजत आलेली आहे, छान स्मॅश केली आपण. त्यात इथे थोडंसं जे आहे एक चम्मच बेसन घेतलं मी. तुम्ही इथे गव्हा सॉरी तांदळाचं पीठ घेऊ शकता आणि जर नसेल तांदळाचं पीठ तर मक्याचं पीठसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर मक्याचं पीठसुद्धा नव्हतं माझ्याकडे, तर तुम्ही इथे बेसनसुद्धा घेऊ शकता. छान अशी भाजी होते. तर एक चमचा मक्याचं पीठ घेतलं आणि गुठळ्या नाही झाल्या पाहिजे अशा प्रकारे हे भिजवून घ्यायचं. आता बघू शकता कलर बघू शकता तुम्ही, मस्त असा आलेला आहे आणि थोडीफार अशी शिजत आलेली आहे भाजी. आणि तरीच्या आता आपण टाकून घेणार आहोत जे भिजवलेलं आहे ना ते, कोरडं नाही टाकायचं, यामध्ये भिजवूनच टाकायचं. तर पूर्ण मी टाकून घेतलं, एक चम्मच होतं ते. तर आणि चांगलं याला मिक्स करायचं. याने काय होते, तुम्ही काही टाका, मक्याचं पीठ, तांदळाचं पीठ किंवा बेसन, यांनी काय होते, हा जो साग आहे ना तो म्हणजे जर आपण हे टाकलं नाही बेसन किंवा तांदळाचं पीठ किंवा मक्याचं पीठ तर ते पाणी वेगळं आणि साग वेगळा दिसतो. यांनी काय होते, हे जे थोडंसं पीठ जे टाकतो ना आपण त्यांनी बाइंडिंग छान येते. बाइंडिंग म्हटल्यापेक्षा छान एकजीव वाटते सगळे भाज्या, पाणी वेगळं असं साग वेगळं वाटत नाही. आता याला चांगलं असंच घोटत राहायचं लो टू मिडियम फ्लेमवरती आणि अशा प्रकारे छान मस्त गदगद शिजू द्यायचं. तर बघू शकता इथे थोड्या थोड्या वेळाने मी हे घोटत आहे आणि कंटिन्युअसली मी इथे घोटलेलं आहे. आणि अशीच करा भाजी, कुकरमध्ये लावल्यापेक्षा आहे ना कुकरमध्ये लावल्यापेक्षा अशीच घोटत राहायची, एकदम मस्त अशी चव लागते. थोडंसं आपला वेळ जातो आणि शिजायलाही थोडंसं वेळ लागते, पण भाजीची चव एवढी भन्नाट लागते ना. तर याला पुन्हा एकदा वाफ दिली आणि पुन्हा एकदा असंच शिजवून घ्यायचं, पुन्हा घोटून घ्यायचं. अशा प्रकारे हे चांगलं पिन्ना होईपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे, एकजीव होईपर्यंत. तर बघू शकता ऑलमोस्ट हे शिजत आलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. आता तुम्हाला असं वाटलं की थोडंसं पाणी कमी जाईल बुवा, तर थोडंसं गरम पाण्याचाच वापर करा याच्यामध्ये, पण मला पाणी वगैरे बरोबर झालेलं आहे. आता एक कढई घेतली, त्यामध्ये मी बटर टाकलं थोडंसं, नंतर एखा एक दीड बुटलं मी इथे तेल घेतलेलं आहे. त्याला चांगलं गरम होऊ दिलं. बघू शकता तेल आणि बटर ते सगळं गरम होऊन राहिलेलं आहे. बटर असल्यामुळे ते असे बुडबुडे आलेले आहे. तेल गरम झालं की यामध्ये टाकून घ्यायचं आहे मोहरी अर्धा चमचा, आणि मोहरीचं तडतडणं थांबलं त्यानंतरच यामध्ये जिरं टाकायचं. तर मी इथे अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, बघू शकता. आता जिरं पण थांब झालं की यामध्ये जे अद्रक आणि लसूण जे आहे ठेचून घेतलं ते टाकायचं, मिरच्या टाकायच्या दोन ते तीन लाल सुक्यावाल्या, आणि कांदा टाकायचा एक बारीक चिरलेला. तर एकदम खूप बारीक नाही केलेला आहे, थोडंफार मोठे मोठेच तुकडे केलेले आहेत. तर ते दाताखाली येतात ना खाताना खूप छान लागते. तर एकदम जास्त एकदम असं शिजू देण्याची गरज नाही त्याला, एकदम जास्तसुद्धा. थोडंसं एखादी मिनिट परतून झाल्यानंतर त्यामध्ये जे आपण शिजवलेलं साग आहे तो टाकून घ्यायचा आणि असं मिक्स करायचं. आता तुम्ही इथे मीठ चाकून बघू शकता, सगळं चांगलं मिक्स करायचं पहिल्यांदा, नंतर मीठ चाकून बघा, जर कमी वाटलं तर टाका, नाहीतर काही टाकायची गरज नाही. तर असं एकदम सिंपल सोबर साग इतका छान लागतो ना. तर तुम्ही यासोबत मक्याची रोटी किंवा मक्याची भाकर टा करून खा, खूप छान लागते बटर लावलेली. पण आता आपल्याकडे मक्याचं पीठ नव्हतं त्यामुळे मस्त पोळ्या केल्या, त्यालाच बटर लावलं आणि एक नंबर अशी भाजी झालेली होती. माझ्या मुलाने, छोट्या मुलांनी खूप मस्त आवडीने खाल्ली, त्याला आवडलीसुद्धा. तर आणि हे हिवाळ्यामध्ये खाल्लं पाहिजे, गरम असतेच sarso, सरसोचे पानं, पण त्यामध्ये पालक आणि मेथी नक्की टाका. तर रेसिपी नक्की करून पहा, खूप छान होते, खरंच सांगते. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. मस्त खा, स्वस्त रहा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.